नमस्कार, आपलं सर्वांचं आपल्या B R K education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अत्यंत एक विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर पालकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि इतर आपल्या सहकारी मित्रांना नक्की शेअर करा, कारण याचा चांगला विद्यार्थ्यांना त्याचबरोबर पालकांना निश्चितच याचा चांगला फायदा होणार आहे. तर आपण पाहतोय महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांनी हे परिपत्रक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि सदर परिपत्रक हे राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षण अधिकारी बृहन्मुंबई मनपा, शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व आणि प्रशासन अधिकारी मनपा नगरपालिका सर्व. तर अशा शैक्षणिकदृष्ट्या ज्या वेगवेगळ्या ज्या शाळा असतील, खाजगी असतील, अनुदानित असतील, स्वयंअर्थशाहीत असतील, मनपाच्या शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, अशा सर्वांसाठी हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर बघूया परिपत्रकाचा विषय काय आहे तो आपण पूर्ण सविस्तर पाहूया. आणि एकंदरीत हे परिपत्रक जर तुम्हाला पूर्ण व्यवस्थित पाहायचं असेल, पूर्ण ही पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घ्यायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पूर्ण सविस्तर पाहू शकता. तर चला आपण बघूया काय आहे ते. तर विषय आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल, वंचित, शैक्षणिक व मागास दृष्ट्या मागास घटकांकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पालकांना ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता प्रक्रिया सुरू करण्याबाबत. तर बघा, आपण पाहतोय आर टी ई ॲक्टनुसार पंचवीस टक्के ज्या जागा असतील शाळेमधील विद्यार्थ्यांचे जे नवीन प्रवेश होणार आहेत पहिलीच्या वर्गासाठी, तर त्यांना त्या पूर्ण मोफत असतात. आणि हे अर्ज म्हणजे विद्यार्थ्यांना जर त्या पंचवीस टक्के जागेवर जर अर्ज भरायचा असेल त्या संबंधित पालकांना, तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना, महत्त्वाची ही डेडलाईन आहे आणि ही शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी आहे. तर बघा, हे करत असताना मग ही आपल्याला आपण पाहतोय तर याच्यामध्ये बघा, उपरोक्त विषयाने कळत येते की दरवर्षीप्रमाणे सुधारित अधिसूचना दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन राबविण्यात येत असून सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रिया अंतर्गत दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस ते तीस चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पालकांना प्रवेशाकरता ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे.
तर याबाबत व्यापक स्तरावर मोफत प्रसिद्धी देण्यात यावी. तर बघा, आपण सदर या परिपत्रकामध्ये आपण पाहतोय की जे पंचवीस टक्के ज्या जागा आहेत आर टी I ॲक्टनुसार आणि ह्या जागा कोणासाठी उपलब्ध आहेत, तर पूर्ण जे दुर्बल घटक आहेत, वंचित, शैक्षणिक व सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीय घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी पहिलीच्या वर्गात प्रवेश घेण्यासाठी ह्या जागा पूर्ण रिक्त असतात आणि ह्या जागेवर सदर विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपामध्ये त्या संबंधित शाळेमध्ये प्रवेश देण्यात येतो. आणि मग हे प्रवेशचा जो अर्ज करण्याची जी तारीख आहे तर ही तारीख सोळा एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान देण्यात आलेली आहे. तर सदर या ठिकाणी आपण पाहतोय की हे आर टी ॲक्टच्या नवीन त्याच्यामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे आणि त्याचं जी परिपत्रक आहे तर हे परिपत्रक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि सदर परिपत्रकामध्ये शाळा निवडताना कोणती दक्षता घ्यावी, त्याच्यानंतर कागदपत्र कोणती असावे, कागदपत्राची छाननी कशी करावी, कागदपत्राची छाननी केल्यानंतर आर टी I ॲक्टनुसार कोणत्याही विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार आहे, अशा संबंधीची सर्व माहिती त्या आपल्याला जो तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं होतं, जी अधिसूचना होती त्याच्यामध्ये संबंधित सर्व एकदम पूर्ण हे ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अगोदर तो पूर्ण तुम्ही सविस्तर तो पाहून घ्या, ते परिपत्रक सविस्तर पाहून घ्या आणि नंतर तुम्ही या ठिकाणी सोळा एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान आपला जो आर टी I ॲक्टचा जो प्रवेश असेल तर तो काय करून घ्या, निश्चित करून घ्या, ऑनलाईन भरून घ्या. कारण ही सगळी प्रक्रिया जी आहे ही पूर्ण कशी आहे तर ऑनलाईन आहे. मग ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा, अर्ज कसा भरायचा, त्याची लिंक काय आहे, अशी पूर्ण आणि पूर्ण सगळी सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते ते जाऊन तुम्ही पूर्ण सविस्तर ती माहितीचं वाचन करून पूर्ण तुम्ही होता येईल तेवढं ही आर टी I ॲक्टनुसार जे विद्यार्थ्यांना जे प्रवेश मिळणार आहे त्याचा फॉर्म होता येईल तेवढं भरा. आणि इतरसुद्धा आपले सहकारी मित्र असतील किंवा काही आपले जवळचे नातेवाईक असतील त्यांना ही माहिती होता येईल तेवढी काय करा, शेअर करा. कारण नक्कीच ह्या आर टी I ॲक्टनुसार जर प्रवेश मिळाला तर आठवीपर्यंत पूर्ण मोफत शिक्षण होते. आणि हे करत असताना शाळा एक किलोमीटर असल्यानंतर कोणत्या शाळेला प्राधान्य द्यायचं किंवा एक किलोमीटरमध्ये कोणती जर शाळा नसेल तर तीन किलोमीटरच्या आसपास जर शाळा असेल तर कोणत्या शाळेला प्राधान्य द्यायचं, कुठे प्रवेश घ्यायचा, अशी पूर्ण माहिती पूर्ण डीपमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो संबंधित शासन निर्णय दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही ती पूर्ण सविस्तर पाहू शकता. तर कृपया ही माहिती इतरांना काय करा, शेअर करा. आणि आर टी I ॲक्टनुसार या ठिकाणी पुन्हा एकदा पुन्हा बघा की शेवटची तारीख ही तीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच या ठिकाणी सोळा तारखेपासून हे आर टी ॲक्टचे जे फॉर्म भरायचं हे ऑनलाईनमध्ये सुरू झालेलं आहे. आणि शेवटची जी ओळ आहे की तर काय, व्यापक स्तरावर मोफत प्रसिद्धी देण्यात यावी, म्हणजे प्रसिद्धी देण्यात यावी म्हणजे ही जी आर टी ॲक्टची जी प्रवेश जे ऑनलाईन माहिती भरायची संबंधित विद्यार्थ्याची, तर ते ही जी माहिती आहे तर हो होता होईल तेवढं इतरांना काय करा, शेअर करा, कारण ह्याच्यामध्ये काय होईल, इतर दुसऱ्यांचं सुद्धा काय होईल, भलं होईल. ठीक आहे, चालतंय. आणि जाता जाता आपल्या शैक्षणिक बातम्यासाठी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला नक्की काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.